जालना लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं महाविकास आणि इंडिया आघाडीची पैठण तालुक्यात आज बिडकीन, चांगतपुरी, दावरवाडी, विहामांडवा, आडूळ या जिल्हा परिषद सर्कलची प्रचारसभा संपन्न झाली. ही निवडणूक जनतेनं हातात घेतली आहे. सगळ्या सभेमध्ये जनता प्रचंड गर्दी करत आहेत. यामुळे डॉक्टर कल्याण काळे यांनी पैठण तालुक्यात चांगलीच मुसंडी मारली असून प्रचारात आघाडी घेतली आहे. विद्यमान खासदार अजूनही आमच्या गावात कधीच आलेच नाही. काही अडचणी समस्या सोडल्या नाही. काही विकास कामे नाही. कोणत्या प्रचाराचा निधी नाही. शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे जीवन दयनीय केले. खते, बी बियाणे महागले. शेती करणं परवडत नाही, अशा व्यथा आपले शेतकरी बांधव मांडत आहे. या निकृष्ट खासदार आणि सरकारला सत्तेतून हद्दपार करा, असं आवाहन ठिकठिकाणी उमेदवार डॉक्टर कल्याण काळे व तालुक्यातील नेते आपल्या भाषणात आवाहन करीत आहे. याप्रसंगी माजी मंत्री अनिल पटेल, माजी आमदार संजय वाकचौरे, दत्ताभाऊ गोरडे, शिवसेना तालुका अध्यक्ष मनोज भाऊ पेरे, रवींद्रदादा काळे, ज्ञानेश्वर कापसे, कांचन कुमार चाटे, बाबूराव नलभे, विनोद तांबे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, रिपब्लिकन नेते दिनकर ओंकार, अतुल गावंडे, राजपाल राठोड, हमीद शेख, रावसाहेब नडे, प्रमोद सरवदे, अनिल हजारे, मोहम्मद हनीफ, सदानंद खडसन, बाबासाहेब पवार, संभाजी काटे, विशाल वाकचौरे, बद्रीनारायण भुमरे, लतीफ कुरेशी, अशोक धर्मे, युसुफ पठाण, विकास गोरडे, वामन साठे, हारून जिल्लानी, गफ्फार शेख, PR Thote sir, Diliprao Bhosale, Kishore Vaidya, Yashwantrao Kale, Appasaheb Khandagale, Rafiq Qadri, Gopikishan Gorde, Somnath Jadhav, Ganesh Jagtap, Mauli Mule, Annasaheb Tangde, Sanjay Sadavarte, Chandrashekhar Sarode, Nivrutti Bobde, Sheshnarayan Dashpute, Shekhar Deshmukh, Raju Bobde, Govind Shinde, Sheshnarayan Tangde, Viju Seth Dugad, Dudaysinh Tanwar, Rajubhai Shaikh, Shantabai Narwade, Mauli Mule, Shankar Nachan, Rajendra Panhalkar, doctor Suresh Chaudhari, Imtiyaz Shaikh, Tatyasaheb Bhavale, Mukhtar Pathan, Mushtaq Pathan, Hasham Pathan, Dadasaheb Merad, Balasaheb Chaudhari, Nivesh Bhavale Bhosale, Nasheeb Pathan, Munir Pathan व हजारोंच्या संख्येने महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी नितीन ब्रह्मराक्षस, बुलंद आवाज, विहामांडवा.